आघवियाची दैवा जन्मभूमी हे सेवा, जे ब्रह्म करी जीवा शोच्या तेही. सद्गुरू भगवान श्री ज्ञानेश्वर महाराजांची तेराव्या अध्यायातली सातव्या श्लोकावरच्या टीकेतली ही ओवी आहे. विषय असा आहे, माऊली म्हणतात की सद्गुरु कृपेनी भगवत कृपेनी हृदयामध्ये जर ज्ञान प्रकट झालं तर त्या ज्ञानाची चिन्ह बाहेरही दिसतात. ज्याच्या अंतःकरणात ज्ञान प्रकट होतं त्याच्या वागण्या बोलण्यात त्याच्या शरीरावरती चिन्ह दिसतात. आणि ती सांगितली अमानित्वम, अदंभित्वम, अहिंसा, क्षांती, आर्जवम. त्यात सांगितलं आचार्योपासनम. या आचार्योपासनम वर माऊलींची फार सुंदर टीका आहे आणि त्यातली ही मर्माची उभी आहे. माऊलींनी त्यातनं एक विशिष्ट साधन मार्ग सांगितला. ते स्पष्ट सांगतात की आघवियाची दैवा जन्मभूमी हे सेवा, जे ब्रह्म करी जीवा शोच्या तेही. आता पहा, या जगामध्ये साधन मार्ग एक दोन आहेत का असंख्य आहेत? समर्थांचंच वचन आहे, समर्थ रामदास स्वामींचं, की आता कोणा शरण जावे, सत्य कोणाचे मानावे, नाना पंथ नाना मते भूमंडळी असंख्याते. नाना पंथ नाना मत या भूमंडळावर आहे. कुणाचं खरं मानावं, कुणाला शरण जावं? त्याचं उत्तर शेवटी तेच देतात त्या अभंगामध्ये. ते म्हणतात, रामदास सांगे खूण, शक्ती विण सर्व क्षीण. एक खूण सांगितली त्यांनी की जिथे भगवत कृपेची प्राप्ती होते किंवा सद्गुरु कृपेची प्राप्ती होते, ती शक्ती जी भक्तीच आहे, परमभक्ती आहे, पराभक्ती आहे, तिची प्राप्ती होते, तेच खरं, त्याशिवाय सर्व क्षीण आहे.